सकाळी सकाळी एवढी मोठी पिशवी आली माझ्याजवळ. कोण आलंय माहितीये का?
हा.
आबुजा.
हॅलो.
आबुजाने एवढं सगळं खायला आणलंय बघ. खारी, ब्रेड आणि ही पण खारीच आहे. बिस्किटचं पुडा आहे ह्याच्यात, सगळं बिस्किटचं पुडा आहे. चॉकलेट आणली नाही ती काय?
आणलेली की.
मग चॉकलेट बाहेरच काढून घेतली ती काय?
मग काय, दिले आबुजाना आम्हाला काढून.
ओवीच्या आवडता केक आहे, चॉकलेटचा केक, तिला आवडतो म्हणून. आणि ह्याच्यामध्ये पण हाय अजून काय स्वीट आहे. आणि तुझ्या आवडता केक.
पिवळा.
पिवळा. दोन आहेत पिवळा. ह्याच्यात बिस्किट आहे.
कसली ती बिस्किट?
क्रॅक जॅकची 2020ची आणि पार्लेची. ह्याच्यात काय आहे बघ.
हलवा.
आता तुमची काय मजाच मजा आहे हा? एकीकडचं खायला संपस तर एकीकडं खायला यायला लागले अजून. आतून दिलेला अजून संपलं नाही तोपर्यंत अजून आबुजान आणलंय. हा.
हो.
चॉकलेट कसली आणली ती?
तसली मोठी चॉकलेट आणली ती.
मग ती काय आणली नाही, त्या पिशवीत ठेवली नाही?
आबुजानं दिली आम्हाला काढून.
मग कुठे ठेवली तू? बॅग मध्ये ठेवली का?
हा, एक बॅगच्या कपड्यात ठेवली ती काढून काढायची पण आता करू.
आता आज एकादश सोडायला करायची मेथीची भाजी. मेथीची भाजी करायसाठी डाळ पण भिजू घातली आहे. काय बारस म्हणते ती ना आज, काय असतं? बारस सोडायला. आणि ही बाजार आमटीचं पाकिट आणलंय बाबानं काल. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं बाजार आमटी म्हणजे काय असतं. तर बाजार आमटी आम्ही अशी बनवलेलीच आणतो, पण काल आणलंय श्लोकच्या बाबानं ही पाकिट. तर ह्याच्यातली पण करून बघायची, आता बघू कशी होती. फक्त ह्याच्यात ऑलरेडी सगळा मसाला आहे, फक्त तेलामध्ये हे परतायचंय आणि रेडी टू कुकच आहे. आणि पाणी ओतायचं जेवढ्याला पाहिजे असतं तेवढं. संपली का चॉकलेट?
नाही, एक बी खाल्लं दादांनी तुम्ही.
मग कुठे ठेवली? कुठे ठेवली मग?
चार होती.
कुठे ठेवली मग?
दादाला चार दिली, मग एक बी नाही घेतली.
कसलाय दाखव की मला बघू. आणखी कसलाय बघायला.
बॅगीच्या पुढच्या कपड्याचा, सगळ्यात पुढच्या बारक्या.
हो का, असली चॉकलेट आहे ती. ही ओवीच्या वाटणीची आहे ती, तिनं आणलेली वाटतं मला.
नाही, दोन माझ्या ती, दादाचा एक.
म्हणजे तीनच आहे ती का असली चॉकलेट?
चार चार.
चार आहे ती होय?
एक खाल्लं आम्ही.
होय.
मला नाही देत.
छान आहे ती, मला पण राहू दे का. ठेव. बाजार आमटी तर मस्तपैकी तयार झाली बरं का. इकडे आणखी श्लोक पुढे येऊन दाखव की बाजार आमटी. आता ही रेडी टू कुक आहे बरं का बाजार आमटीचं. ही पॅकेट होतं बघा बाजार आमटीचं. तर फक्त एक चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी, 1 लिटरचं आहे ही पाकिट, तर असं टाकलेलं आहे. तर बघा तुम्ही, कट तर किती भारी आलाय बाजार आमटीला आणि एकदम छान अशी आपली बाजार आमटी झाली आहे. तर सकाळी सकाळी ना ओवीचा आबुजाला ना आज जेवायला द्यायचंय, तर ते आलेला इथं बघा. तुम्ही म्हणत होता की तुला सासरे नाहीत का? मला सासरे आहेत, पण जरा कामानिमित्त ती बाहेर असते तर बरं का.
तर आज सकाळी सकाळीच ते आले तर एवढा सगळा खाऊ पण आणलेला तुम्हाला मी दाखवले. आणि मस्तपैकी बाजार आमटी आणि भाकरी सासूबाईंच्या चुलीवर चालू आहे, तर तिथंच ती बसले तर जेवायला. भाकरी आणि कांदा लिंबू कापून देते आणि एकदम छान टेस्ट आहे या बाजार आमटीची बरं का. तुम्हाला पण जर करून बघायची असेल तर ही अस्सल गावरान बाजार आमटी रेडी टू कुक पाकिट आहे बघा. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा, छान टेस्ट आहे आणि सुगंध तर घरभर पसरलाय बघा. तुझ्या अवती भोवतीने किती सारा पसारा असतो म्हणताल मला तुम्ही. अजून तर काय तसं कोण कमेंटमध्ये म्हणलेलं नाही बरं का, पण का आपल्या स्त्रियांना माहिती आहे सकाळची घाई किती असते. तर त्या घाईमध्ये सकाळी सकाळी काय किचन स्वच्छ करून आपल्याला सगळा स्वयंपाक बनवणं होत नाही, तर तसाच आपण बसून केलेला असतो स्वयंपाक. मेथीची भाजी पण मस्तपैकी तयार झालेली आहे बरं का. आता रेसिपी काही तुमच्यासोबत मी शेअर केली नाही, कारण ह्याच्या अगोदर मेथीच्या भाजीची रेसिपी मी शेअर केलेली आहे, सारखं सारखं कशाला तेच म्हणून. तर ही खायला तर आणलेलं सामान बघा, ती जाळीचा पूर्ण कप्पा गच्च भरलाय, कुठं ठेवावं तेच समज नाही. तिकडे एक खायचं पडलंय, तिकडे एक खायचं पडलंय. <laughs> भरपूर खाऊ तर पोरांना जमा झालेला आहे आता. तर दोन भाज्या पण माझ्या तयार झालेल्या आहेत. श्लोकला आणि ओवीला शाळेला पाठवण्याची पण तयारी करायची आहे. तर अजून मला मनी प्लांट तर एवढं भारी फुटायला लागलंय आणि मी तर ना इथं बेडच्या वर ठेवलंय बघा हे मनी प्लांट, तर एवढं छान असं फुटलंय. आणि तुम्हाला दिसत असलेले ह्याच्या मुळ्या काढू का बाहेर?
नको.
किती मुळ्या आल्या त्या, भरपूर मुळ्या आल्या त्याला. ओवी, तुझी शाळेची तयारी करायची आहे ना अजून बाळा? त्याच्यामधलं पाणी मला बदलायचंय बरं का, पण एखाद्या दिवशी बदलून, आता आज काय वेळ नाही. ये इकडं, ओवी बायला शाळेला तयार करून पाठवते अगोदर. चल ओवी.
ए ओवी बाई.
कंगवा.
ओवी बाई.
इकडे बेल्ट घाल.
कसली पळती अगं मम्मी मैडी ग.
थांब.
पडायची.
ये. ही कंगवा तुला दिलेला एकदम भारी आणि या कंगवाला ना अजिबात केस निघत नाही.
Hair brush, hair brush.
Hair brush आणि हे होतंय, गुत्ता किती जरी असला ना तरी लगेचच निघतोय. आणि तेल लावायला पाहिजे थोडं ओव्या. हे लावू का वासाचं तेल?
मला
तेल आळून बसतं ना थंडीमुळं, त्याच्यामुळं बाबांनी तेल लावलं. ओवीच्या डब्याची पिशवी घेतली का रे श्लोक? बॅग पण इथंच आहे. मैड्या बसायला येतंय का?
अरे मी सकलोय.
पावक्यावर बस, पावक्यावर. बाय, जय सद्गुरू. पुढं बघ. हा हा, हो, या, जा आता.
सासूबाई थोड्या कामामध्ये बिझी झालेल्या होत्या, तर त्याच्यामुळं ना थोड्या वेळासाठी आज माझ्याकडे काम आलेलं आहे शेळ्या राखायचं. श्लोक आणि ओवी तर गेले बघा शाळेत आणि आता ना मला अजून भरपूर कामं पण घरातली बाकी आहेत. पण सासूबाईच होत्या शेळ्यांकडं, पण त्यांना थोडंसं काम आलं आहे, त्याच्यामुळं कोणीतरी घरी आलं होतं, तर म्हणल्या थोडा वेळ तू शेळ्यांजवळ थांब. तर मग काय आले बघा शेळ्यांकडं. आता आता हे रान आपण हरभरा काढलेला आहे, तर तुम्हाला माहितीच आहे, परवा सांगितलंय मी तुम्हाला. तर डाळिंबीचं रान आहे आपलं, तर व्यवस्थित करायचंय, पण गवत भरपूर आहे, तर शेळ्या खाते त्या, म्हणून शेळ्या सोडले ते चरायला. मस्त आहे का नाही ह्यांचं खायचं बसायचं निवांत आराम, कामाचं टेन्शन नको, कशाचं टेन्शन नको, बिंदास्त जीवन आहे. मस्तपैकी मन लावून त्यांचं त्यांचं चारा खायचं काम सुरू आहे. माझ्याकडे लक्ष पण नाही त्यांचं, एवढं मग्न झाले ते त्या चारा खाण्यात. अरे देवा, थोडा वेळ तर शेळ्या राखण्यामध्ये गेला बघा, पण ना किचनमध्ये जर पाऊल ठेवलं तर तुम्ही म्हणसाल कसली घाणेरडे ग तू, एवढं घाण किचन कोणाचं तरी असतं का? पण माझं आहे बरं का. पण आता ही सगळा पसारा तर मला स्वच्छ करायचाच आहे, तर पटपट कामाला तर मला लागायचं आहे. पण म्हणलं माझा सकाळचा जो काही एवढा पसारा असतो तो पण आज तुम्हाला दाखवावा, कारण ना सकाळी सकाळी शूट करायचं न थोडं थोडं क्लिपा घ्यायच्या असते. देवाची पूजा तर करूनच ठेवली होती बरं का अगोदरच, आज काय जास्त फुलं आणली नव्हती. आणि आज शुक्रवार असल्यामुळं ना आमचं ते देवीचं ताट आहे, तर ते आमच्या आजीबाई गेल्या होत्या घेऊन, फेरीला जायला लागतं ना मंगळवार किंवा शुक्रवार. आता ज्यांच्या घरी ताट आहे त्यांना या गोष्टी माहितीच असणार आहेत. आणि सकाळी सकाळी ना श्लोकला सारखं म्हणावं लागतं की हे शूट कर ते शूट कर, तर सारखं इकडं तिकडं पडलेला पसारा काय मला आवरत बसायला येत नाही, तर जिथलं पडलंय तिथं सगळं पडलेलं असतं. तर आता पोरं शाळेत गेले ती बघा, थोडं शेळ्यांजवळ थांबली आणि आता किचनमध्ये आली आहे. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवावं. व्हिडिओ शूट करणं काय कमी कष्टाचं काम नाही बरं का, एवढं सगळी मेहनत करावी लागते ह्याच्या पाठीमागं. तर तुम्ही माझे मोठे व्हिडिओ प्लीज पूर्ण बघत जा, त्यातून मला थोडाफार तुमचा सपोर्ट भेटतोय. आणि बघा आता एवढं बेकार किचनची तर हालत आहे, तर चला पटकन साफ करायला लागूया म्हणलं. चालत नाही ना,
आज जाते.
बोलवल्यावर कळत असेल त्यांना. य य
ते लय कुत्री होती एका मागे एक पळत होती.
य, किती होती तिथं अजून कुत्री? य आणा आणा बाहेर.
पोरगी आहे काय ते? या आई, त्याला खायला ठेवायला आणा की त्या डिश मध्ये.
आणखी उद्या पिऊ दूध.
खायला आणा की डिश मध्ये.
हा, दुधा निवडू तुकडा आणि भाकरी.
भाकरी पण टाका.
हा, मध्ये ते नुसतं
नाहीतर ब्रेड टाका, ब्रेड. हा.
दुधाचा वास लागला एवढी सकाळ.
दुधातच की मग ब्रेड.
2 दिवस नाही शिकली चपाती.
ये. ये. कळतंय त्याला बोलवलं.
ते आईला पित होतं म्हणल्या ते खायचं नाही त्याच्या डोक्यात.
नुसतं दूधच लागणार आहे बघ त्याला जरा दिवस. कुठलं पाजायचं आता नुसतं दूध? आपल्या दूध नाही.
कुठलं खात यावं ते खात.